म्हातारपणात महागडी बनारसी साडी नेसून ओठावर लिपस्टिक लावून फिरायला चालला आहात. काय लाज वाटत नाही का? म्हातारपणात तुम्ही या वयामध्ये तुम्ही सुती साडी नेसायला हवी. जरा तुमच्या वयाच्या म्हाताऱ्या बायकांकडे बघा, त्या सर्वजणी सुती साडी नेसतात आणि तुम्ही मात्र एवढ्या नटून थटून फिरायला जात आहात. तुम्हाला शोभतं का? मीनाक्षी तिच्या सासूला म्हणजेच कावेरीताईंना मोठ्या आवाजात म्हणाली. सुनेचं बोलणं ऐकून कावेरी ताई म्हणाल्या, तू काय एवढी तनतन करत आहेस? ही बनारसी साडी मला तुझ्या बापानं किंवा नवऱ्याने घेऊन दिली नाही काहीही बोलायला. आणि राहिली गोष्ट म्हातारपणात बनारसी साडी नेसायची, तर मग मला सांग, तू कधी म्हातारी होणार नाहीस का? आणि जेव्हा तू म्हातारी होशील तेव्हा तू तुझ्या इच्छेप्रमाणे जे हवं ते घालणार नाहीस का? अगं तू दोन मुलाची आई झाली तरी 16 वर्षाच्या मुलीसारखी शॉर्ट्स घालून मैत्रिणीसोबत फिरायला जातेस, पार्टी करायला जातेस, तेव्हा मी तुला काही बोलते का? मग मी साडी नेसल्यावर तुला एवढा त्रास का होतोय? आणि एक गोष्ट कान उघडून ऐकून ठेव, नीट ऐक सुनबाई, मी काय नेसायचं ते मी माझं पाहून घेईन. याच्याशी तुझा काही संबंध नाही. तू तुझ्या कामाशी काम ठेव. मी तुझी सासू आहे, माझी सासू बनण्याचा प्रयत्न करू नकोस. एवढं बोलून कावेरीताई हॉलमध्ये बसलेल्या आपल्या नवऱ्याला म्हणाल्या, अहो पुढच्या महिन्यामध्ये तुमच्या बहिणीच्या मुलीचं लग्न आहे. आपण त्यांच्या मोठ्या मुलीच्या लग्नामध्ये काही कंजूशी दाखवली नव्हती. त्यांच्या संपूर्ण परिवाराला कपड्यांचा आहेर दिला होता. ताईच्या सासरची मंडळी मीराच्या माहेरची माणसं किती श्रीमंत आहेत हे पाहून चकित होते. कारण आपण घरातील सर्वांना भारीतल्या कपड्यांचा आहेर दिला होता. तेव्हा तुम्ही सुद्धा किती खुश झाला होतात. रविकांतराव म्हणाले, हो कावेरी, तू बरोबर बोलत आहेस. आपण माझ्या बहिणीच्या मोठ्या मुलीच्या लग्नामध्ये जर मोकळ्या मनाने खर्च केला होता, पण आता असं बोलून श्रीकांतरावांच्या चेहऱ्यावरचा सगळा आनंद नाहीसा झाला. ते खूप उदास दिसत होते आणि त्यांना असं उदास झालेलं पाहून कावेरीताईंनी देखील तोंड बारीक केलं, कारण आता त्यांची परिस्थिती पूर्वीसारखी राहिली नव्हती. रविकांतराव म्हणाले, कावेरी, असं नाही की आपल्याकडे पैसे नाहीत. मी नोकरी करत नसलो तरी आपल्याला पेन्शनमध्ये मिळतंच की. पण जेव्हापासून विजयचं लग्न झालं आहे तेव्हा आपल्याला आपल्याच पेन्शनचे पैसे विजय आणि मीनाक्षीला विचारून खर्च करावे लागत आहेत. कावेरीताई म्हणाल्या, बरोबर आहे. सुनबाई तर आपल्या गरजेच्या वेळी देखील पैसे देत नाही. ती पेन्शनचे पैसे सगळे स्वतःकडे ठेवून घेते आणि मागितल्यावर मोजकेच पैसे देते.
अशी अवस्था तर मी आधी कधीच पाहिली नाही. थोडे जरी जास्त पैसे खर्च झाले तर लगेच भांडायला तयार असते. मुलगासुद्धा तिच्या हातावर हात मारतोय. तो फक्त बायकोच्या तालावर नाचत असतो. काय चूक आहे आणि काय बरोबर आहे हे देखील पाहत नाही. आपल्याच घरात आपण असे लाचार कधी झालो जे आज झालो आहोत. कालच मीराचा फोन आला होता. ती म्हणत होती, रविदादाला लवकर पाठवून द्या, लग्न घरात बरीच कामं असतात. ताईच्या मोठ्या मुलीच्या लग्नात सर्व काही तुम्हीच पाहिलं होतं. त्यामुळे यावेळेसही त्या तुम्हालाच बोलवत आहेत. लग्नपत्रिका छापायच्या आहेत आणि इतरही बारीक कामं आहेत जी तुमच्यासोबत करायची आहेत. रविकांतराव म्हणाले, अगं कावेरी, मीनाच्या लग्नाच्या वेळेस मी नोकरीवर होतो तेव्हा मला चांगला पगार मिळायचा. त्यामुळे मी उदार मनाने खर्च केला होता. पण ह्यावेळेस मी कोणत्या तोंडाने माझ्या बहिणीच्या घरी जाऊ? कारण सध्या माझ्या खिशात एक रुपया देखील नाही. जर तिथे गेल्यावर मला काही पैशाची गरज पडली तर कुठून देणार? माझी तर मीराच्या घरी जाण्याची हिंमत होत नाही. कावेरीताई म्हणाल्या, तुम्ही असे कसे बोलत आहात? तुम्ही जर गेला नाहीत तर मीराताईंना वाईट वाटेल. त्यामुळे तुम्ही एक काम करा. आज संध्याकाळी जेव्हा तो कामावरून येईल तेव्हा विजयला पैशाबद्दल बोला आणि त्याच्याकडून काही पैसे मागून घ्या. कावेरीताई आणि रविकांतराव बोलत होते तेव्हा त्यांची सून मीनाक्षी तिच्या खोलीतून तावातावाने बाहेर आली आणि तिच्या सासूवर ओरडली. मी मगाचपासून पाहत आहे, गेल्या एक तासापासून तुम्ही दोघं म्हातारा म्हातारी एखाद्या लैला मजनूप्रमाणे गप्पा मारत बसला आहात. मला कळत नाही तुम्ही एवढे काय बोलत असतात म्हणून तुमचं बोलणं कधीच संपत नाही. म्हातारे, पटकन उठ आणि स्वयंपाकघरात जा. 5 वाजले आहेत आणि अजूनही मला चहा मिळाला नाही. मला दुपारी झोपेतून उठल्या उठल्या चहा लागतो, माहिती आहे ना तुला? निवांत गप्पा मारत बसला आहात. बहुतेक माझ्याचबद्दल काहीतरी चुगली करत असाल. दोघं खूप मजा घेत असाल ना मला बोलताना? आणि असेही माझ्याबद्दल बोलल्याशिवाय तुमच्याकडे गप्पा मारायला विषय तरी कोणता असेल? म्हणा येऊ देत तुमच्या मुलाला. ते आले की तुमची सगळी नाटकं सांगेन त्यांना. सुनेचं बोलणं ऐकून बिचाऱ्या कावेरीताई उठल्या आणि त्या स्वयंपाक खोलीत निघून गेल्या. त्यांनी पाहिलं तर चहासाठी दूध नव्हतं. त्यामुळे कावेरीताई श्रीकांतरावांना म्हणाल्या, बाजूच्या दुकानातून दूध घेऊन या. सकाळचं दूध संपलं आहे. पटकन जाऊन या. जर मीनाक्षीला ठाऊक झालं तर ती पुन्हा आरडाओरडा करेल. मीनाक्षी तिच्या खोलीमध्ये बसून फोनवर कोणाला तरी बोलत होती.
काही वेळाने विजय देखील ऑफिसवरून आला. त्यानंतर सर्वजण हॉलमध्ये एकत्र बसून चहा पीत होते. तेव्हा रविकांतराव धाडस करून विजयला म्हणाले, विजय, आम्हाला काही पैशाची गरज आहे. विजय आश्चर्यचकित होऊन म्हणाला, पैशाची गरज आहे म्हणजे काय बाबा? गेल्या महिन्यात आम्ही तुम्हाला तुमच्या खर्चासाठी 500 रुपये देखील दिले होते. ते खर्च झाले का? अजून 10 तारीख सुद्धा आली नाही. 15 दिवसांसाठी मी तुम्हाला 500 रुपये देतो, ते कमी पडतात का तुम्हाला खर्च करायला? आणि असेही खर्च काय असतो तुमचा? आपल्या नवऱ्याला वडिलांवर भडकलेलं पाहून संधीचा फायदा घेऊन मीनाक्षी म्हणाली, बरोबर बोलत आहात तुम्ही. दिवसभर दोघं निवांत बसून गप्पा मारत असतात. बहुतेक हे दोघं आपला खर्च कसा काढायचा याबद्दल गप्पा मारत असतील. आणि विजय, तुमची आई आजकाल घरकाम करण्यात खूप आळशी होत आहे. तुम्हाला दिसत नाही का त्यांचं वजन किती वाढलं आहे? त्या खूप जाड झाल्या आहेत. हे बघा, जर हीच परिस्थिती राहिली तर एक दिवस यांना अंथरुणाला खिळून राहावं लागेल आणि नंतर तुम्हालाच त्यांची सेवा करावी लागेल. विजय म्हणाला, आई, मी हे काय ऐकतोय? तू घरकामालाही उशीर करतेस? घरकामातून अंग काढून घेतेस का? बिचारी माझी बायको दिवसभर घरकामात व्यस्त असते. जर तू तिला थोडीफार मदत केली तर तुझं काय बिघडणार आहे? एवढ्या लोकांचा स्वयंपाक बनवताना तिची अवस्था कशी होत असेल याचा जरा विचार कर. रविकांतराव यांनी पैशाबद्दल बोलताच सून आणि मुलांनी भलतंच काहीतरी बोलायला सुरुवात केली. कावेरी ताई हिंमत करून म्हणाल्या, विजय, मी सुनबाईसोबत घरातील सर्व काम करते. तू दिवसभर ऑफिसमध्ये असतोस, त्यामुळे तुला काही माहीत नाही. मीनाक्षी म्हणाली, हो तर मी खोटंच बोलते का? आणि तुम्हीच तेवढ्या खऱ्या आहात. असं बोलून तिने विषय बदलला. ती पुढे म्हणाली, आता ते जाऊ द्या, रात्रीच्या जेवणाची तयारी करायची आहे, त्यामुळे तेवढी भाजी चिरून द्या आणि कणिकही मळून द्या. कावेरीताईंना खूप राग येत होता, पण त्या साध्या काहीही बोलल्या नाहीत. त्या गुपचूप किचनमध्ये गेल्या आणि रात्रीच्या जेवणाची तयारी करू लागल्या. दुसऱ्या दिवशी सकाळी कावेरीताई त्यांचे हात खूप दुखत होते. रविकांत रावांनी त्यांना कैरीची चटणी बनवायला सांगितली होती. त्यामुळे त्यांनी मिक्सरच्या भांड्यात कैरीच्या फोडी टाकल्या आणि जेव्हा त्यांनी मिक्सर चालू केला तेव्हा मिक्सरचा आवाज ऐकून त्यांची सून तिच्या खोलीतून किचनमध्ये धावत आली. तिने पटकन मिक्सर बंद केला आणि सासूला मोठ्या आवाजात म्हणाली, तुमची हिंमत कशी झाली माझ्या माहेरून आणलेल्या वस्तूला हात लावायची? जी आयुष्यभर पाटा वरवंटा वापरून मसाले चटण्या बनवत होतात, मग आताही तेच वापरा. कावेरीताई म्हणाल्या, अगं सुनबाई, माझा हात खूप दुखत होता म्हणून मी मिक्सरमध्ये वाटत होते. आता अर्धं वाटून झालं आहे. मीनाक्षी म्हणाली, ते मला माहीत नाही आणि खबरदार यापुढे कधी माझ्या माहेरून आणलेल्या वस्तूंना हात लावला तर. तिने मिक्सरमध्ये अर्धवट वाटलेली कैरीची चटणी बाहेर काढली आणि मिक्सर घेऊन तिच्या खोलीमध्ये निघून गेली. सुनेचं वागणं पाहून कावेरीताई चकित झाल्या. किचनमध्ये उभ्या राहून अर्धवट वाटलेल्या कैरीच्या चटणीकडे पाहून त्यांच्या डोळ्यात पाणी आले. त्यांनी सुनेला खूप काही ऐकावं असं वाटत होतं, पण त्या तिच्या पुढे तोंड उघडू शकत नव्हत्या. कावेरीताईंनी अपमानाचा घोट गिळला. दुसऱ्या दिवशी कावेरीताईंना पुन्हा एकदा त्यांच्या नंदेचा फोन आला आणि त्या म्हणाल्या, वहिनी, आज संध्याकाळपर्यंत दादाला पाठवून द्या. लग्नाचा बस्ता भरायला जायचं आहे. दादाला या सर्व गोष्टीची माहिती आहे आणि खूप सारे लोक त्यांच्या ओळखीचे देखील आहेत. कावेरीताई ठीक आहे म्हणाल्या. फोन ठेवल्यानंतर कावेरीताई रविकांतरावांना म्हणाल्या, मला आपल्या सुनेचे आणि मुलाचं वागणं अजिबात आवडलं नाही. मला सांगा, कोणी आपल्या आईवडील अशी वागणूक देतं का? एकतर आपलेच पैसे हिसकावून घेतात आणि वरून तेच पैसे आपण खर्चण्यासाठी मागितले तर आपल्याला चार गोष्टी ऐकवतात, काहीही बोलतात. हा कुठला न्याय आहे? तुम्ही त्यांना काही का बोलत नाही? हे पहा, आता मला काही सहन होत नाही. आपल्याला काहीतरी असं करावं लागेल जेणेकरून आपण आपल्या स्वतःच्या घरात शांततेत राहू शकू. एकतर घरात मोलकरणीप्रमाणे काम करून सुद्धा त्या दोघांची बोलणी खावी लागतात. मला सांगा, आता आपण दोघं आपल्याच घरात एकत्र बसून बोलू शकत नाही का? मीनाक्षीला त्याचाही त्रास होतो. स्वतः मात्र सुट्टीच्या दिवशी 12 वाजेपर्यंत झोपते, तेव्हा त्यांचा नाश्ता, स्वयंपाक सर्व काही मीच करते. तरीही मी तिला ब्र शब्दाने बोलत नाही. रविकांतराव म्हणाले, अगं कावेरी, नाराज होऊ नकोस. माझा एक जवळचा मित्र आहे, त्याच्याकडून मी काही पैसे उसने घेतो. कावेरीताईंनी नंदेचा फोन व्यवस्थित कट केला नव्हता आणि त्यामुळे मीराताईंनी आपल्या भावाचं आणि भाऊजाईंचं बोलणं सर्व ऐकलं होतं. त्यानंतर काही वेळाने फोन कट करून त्यांनी पुन्हा एकदा फोन लावला.
आणि रडवलेल्या आवाजात म्हणाल्या, वहिनी तुम्ही दोघे एवढे काही सहन करत आहात आणि मला याबद्दल काहीही सांगितलं नाही. वहिनी तुम्ही फक्त दादाला पाठवून द्या, पैसे घेऊन येण्याची काही गरज नाही. माझ्या नवऱ्याला चांगल्या पगाराची नोकरी आहे, त्यामुळे घरात पैशाची काहीच कमतरता नाही. दादा माझा मोठा भाऊ आहे, त्यामुळे मी लग्न कार्याच्या वेळी नेहमीच त्याला विचारून सगळी कामं केली आहेत. तुम्हाला तर ठाऊक आहे, मला सासू सासरे नाहीत, दीर नाही आणि हे एकटे कुठे कुठे लक्ष देणार, म्हणून मी दादाला बोलावून घेते. तुम्हा दोघांशिवाय माझं आहे तरी कोण? हे ऐकून कावेरी यांच्या डोळ्यातून अश्रू आले. त्यांनी स्वतःजवळ काही पैसे वाचवून ठेवले होते, ते सर्व पैसे त्यांनी रविकांतरावांना काढून दिले आणि म्हणाल्या, आता तुम्ही 2-3 दिवसासाठी मीराताईंच्या घरी जा, तेथे जाऊन त्यांना कामात थोडाफार हातभार लावा आणि मग यानंतर आपण विचार करूया की आपल्याला पुढे काय करावं लागेल. रविकांतराव म्हणाले, तू बरोबर बोलत आहेस कावेरी. आता विजयला नोकरी लागली आहे, त्यामुळे त्यांना आपल्याकडून पेन्शनचे पैसे घेतले नाही पाहिजे. आपल्यालासुद्धा आपल्या औषध गोळ्यांचा, दवाखान्याचा खर्च असतो, त्यामुळे सुनेसमोर मुलांसमोर आपल्यालाच आपल्या पैशासाठी हात पसरावं लागत आहे, हे योग्य वाटत नाही. 2 वर्षापूर्वी जी काही परिस्थिती उद्भवली होती तेव्हापासून आपल्याला आपली पेन्शन विजयला द्यावी लागत होती. कावेरीताई म्हणाल्या, मी तो दिवस कधी विसरू शकत नाही. मीनाक्षीला तिच्या माहेरी लग्नाला जायचं होतं तेव्हा तिने खरेदीसाठी 20,000 रुपये मागितले होते. जर ते पैसे विजयचे असते तर मग मीनाक्षीने स्वतःसाठी कितीतरी खर्च केला तरी आपली काही हरकत नसती. पण मीनाक्षीला हे अजूनही समजत नाही की घरात फक्त सासऱ्यांची पेन्शन येते, किराणा सामान, वीज बिल हा सगळा खर्च त्याच पेन्शनच्या पैशातून करावा लागतो आणि आता मीनाक्षी चक्क 20,000 रुपये मागत आहे, तर मग कुठून आणायचे एवढे पैसे? जेव्हा हेच मीनाक्षीला समजून सांगण्याचा प्रयत्न केला की तुझ्या सासऱ्याला 25,000 पेन्शन मिळते, मग त्या 25,000तील 20,000 रुपये तुला दिल्यानंतर शिल्लक राहिलेल्या 5,000 रुपयात घर कसं चालायचं, आमचे औषध गोळ्या, दवाखाना कसा करायचा? तेव्हा विजयला अजून काही नोकरी वगैरे नव्हती. तेव्हा मीनाक्षी म्हणाली होती, तुमच्या मुलाला नोकरी नाही म्हणून तुम्ही मला टोमणे मारू नका. आता तुमचा मुलगा नोकरी करत नाही यात माझी काय चूक आहे? त्यांना नोकरी नाही म्हणून मी काय माझ्या इच्छांचा गळा आवळायला का पाहिजे का?
काही नाही. तुम्हा दोघांना माझी मागणी पूर्ण करावी लागेल. मला काही माहिती नाही. अहो, इतर घरामध्ये आई वडील आपल्या चार चार मुलांना सांभाळतात. मग तुमचा एकुलता एक मुलगा आणि एक सून तुम्हाला सांभाळता येत नाही का? जर तुम्हाला घरखर्च कसा भागवायचा हेच माहिती नसेल तर तुम्ही तुमचे पेन्शनचे सर्व पैसे मला द्या आणि मग पहा 25,000त किती व्यवस्थित घर खर्च भागवते ते. तुमच्या गळ्यात औषधासहित एवढी पेन्शन असूनही तुमचं रडगाणं सुरूच असतं. सारखे पैसे नाहीत, पैसे नाहीत जप चालू असतो. कावेरीताई म्हणाल्या, अगं सुनबाई, आलेली सगळी पेन्शन खर्च करून कसं चालेल? थोडेफार पैसे वाचवावे लागतात. उद्या जर आपल्यापैकी कोणी आजारी पडलं तर मग आम्ही कोणाकडे हात पसरायचे? त्यामुळे ऐनवेळी कोणाकडे हात पसरावे लागू नये म्हणून बचत केलेली केव्हाही चांगली असते. आम्ही गरजेपुरतेच पैसे खर्च करतो. मीनाक्षी म्हणाली, आई, तुम्हाला हिशोब वगैरे करता येत नाही. तुम्ही एक काम करा, यापुढे तुमच्या पेन्शनचे सगळे पैसे मला द्या. मीही शिकलेली आहे. मग बघा मी घर खर्च किती व्यवस्थित सांभाळते. बायकोच्या बोलण्याशी सहमत होऊन विजय म्हणाला, आई, मीनाक्षी बरोबर बोलते. यापुढे तू मीनाक्षीला पेन्शनचे पैसे दे. तरच घरामध्ये शांतता देखील राहील आणि सर्व खर्च व्यवस्थित होतील. मीही माझ्या नोकरीसाठी बऱ्याच ठिकाणी अर्ज केलाय. मला काही दिवसांनी चांगली नोकरी मिळेल तेव्हा पैशाची काहीच कमतरता राहणार नाही. अशा प्रकारे मुलगा आणि सून पेन्शनचे सर्व पैसे घेण्याचा आग्रह करू लागले. मीनाक्षी 2 महिने पेन्शनच्या पैशाने घर व्यवस्थित भागवू शकली नाही. देवाच्या कृपेने विजयला चांगल्या प्रकारची नोकरी मिळाली. विजयला नोकरी लागून 6 महिने झाल्यानंतर आम्ही विचार केला की आता मुलगा आमच्याकडून पेन्शनचे पैसे घेणार नाही. पण हे काय, तो आमचे पैसे परत करायचं नावच घेत नव्हता. तो स्वतः बँकेत जाऊन पेन्शनचे पैसे काढत होता. एके दिवशी मी विजय आणि मीनाक्षीला म्हणाले, विजय, आता तुला नोकरी लागली आहे, त्यामुळे आमच्या पेन्शनचे पैसे वापरू नकोस. आम्हाला सुद्धा पैशाची गरज लागते. तेव्हा विजय रागाने म्हणाला, काय गरज आहे तुम्हाला पेन्शनच्या पैशाची? तुमच्याच पेन्शनचं घर खर्च चालतो. आता आम्ही तुमच्यासोबत राहतोय म्हटल्यावर तुम्हाला खर्च तर करावाच लागेल. मीनाक्षी म्हणाली, नाहीतर मी माझ्या नवऱ्यासह दुसऱ्या कोणत्याही शहरात जाऊन वेगळी राहू शकते, पण तुमचं उतारवय झालं आहे, त्यामुळे तुमच्या काळजीपोटी आम्ही दोघं तुमच्याजवळ राहतोय. कावेरीताईंना हे चांगलंच समजलं होतं की दोघे आमची काळजी घेण्यासाठी किंवा आम्ही वृद्ध आहोत म्हणून आमच्यासोबत राहत नाहीत, तर आमच्यासोबत राहण्यातच त्यांचा फायदा आहे. कारण त्यांचे सर्व पैसे वाचतात, सगळा खर्च आम्ही करतो म्हणून तर आमच्यासोबत राहत आहात. जर आमच्यासोबत राहून त्यांना काही फायदा होत नसता तर सून आणि मुलगा खूप आधीच हे घर सोडून गेले असते. कावेरीताई म्हणाल्या, मीनाक्षी, मी घरातील खर्चाबद्दल बोलत नाही, पण काही पैसे आम्हाला स्वतःच्या खर्चासाठी सुद्धा हवे असतात. मीनाक्षी म्हणाली, ठीक आहे. जर तुम्हाला स्वखर्चासाठी पैशाची गरज लागली तर आम्ही तुम्हाला दर महिन्याला 1000 रुपये देऊ, पण त्यापेक्षा जास्त अपेक्षा करू नका. आणि तुमच्या मुलाला नोकरी लागली आहे म्हणून तुम्ही हा विचार करू नका की आता तुम्ही तुमच्या पेन्शनचे पैसे तुम्हाला परत आम्ही देऊ. आम्हालाही दोन मुलं आहेत, त्यामुळे त्यांच्या भविष्यासाठी सुद्धा पैसे साठवावे लागतील. आणि अशा प्रकारे सुनेने आम्हाला आमच्याच पेन्शनचे पैसे देण्यास नकार दिला. आता जेव्हा आम्ही आमच्या खर्चाबद्दल बोलतो किंवा सुनेला मुलाला पैसे मागतो तेव्हा ते आम्हाला फटकारतात किंवा तुम्ही आता म्हातारपणात या पैशाचं काय करणार आहात? घरच्या सर्व जबाबदाऱ्या आमच्या आहेत, त्यामुळे पैशाचा हिशोब सुद्धा आम्हीच पाहू. तुम्ही फक्त घरामध्ये आरामात राहून दोन वेळचं जेवण करा आणि आम्हाला शांततेने जगू द्या. हे सर्व कावेरीताईंना जशाच्या तसं आठवत होतं. त्यांनी घड्याळाकडे पाहिलं आणि म्हणाल्या, अहो हे काय, तुम्हाला निघायला उशीर होईल. तुम्हाला मीराताईंच्या घरी जायला हवं. जे काही होईल ते आपण नंतर पाहू. 6 दिवसांनी रविकांतराव त्यांच्या बहिणीच्या घरून परत आले. आज महिन्याची 30 तारीख होती आणि लग्नाला फक्त 10 दिवस उरले होते. 2 दिवसांनी विजय बँकेत गेला आणि तो बँकेत वडिलांच्या पेन्शन खात्यातून पैसे काढण्याचा प्रयत्न करू लागला. पण त्या वडिलांच्या खात्यातून पैसे त्याला काढता येऊ न लागले. त्याने 2-3 वेळा प्रयत्न केला आणि मग वैतागून तो बँक मॅनेजरकडे गेला आणि म्हणाला, मॅनेजर साहेब, मी दरमहा या खात्यातून 25,000 पेन्शनचे पैसे काढण्यासाठी येतो, पण यावेळेला पैसे काढता येत नाहीत. काय प्रॉब्लेम झालाय कोणास ठाऊक. एकदा तुम्ही चेक करून सांगाल का? बँक मॅनेजरनं सर्व तपशील तपासून पाहिलं आणि म्हणाले की हे खातं बंद झालं आहे. काल या खात्यात ज्या व्यक्तीची पेन्शन जमा झाली होती त्याने येऊन हे खातं बंद केलं आहे आणि दुसरं खातं उघडलं आहे.
यापुढे पेन्शनचे सर्व पैसे नवीन खात्यात जमा होतील आणि मी त्यांची वैयक्तिक माहिती तुमच्यासोबत शेअर करू शकत नाही. त्यांनी मला हे कोणालाही सांगण्यास मनाई केली आहे. हे ऐकून विजयला भयंकर राग आला. तो रागाने लाल झाला होता. काही वेळाने घरी गेला. घरी आल्यावर तो त्याच्या आईवडिलांवर चिडून मोठ्या आवाजात म्हणाला, बाबा, तुम्ही काल बँकेत गेला होतात. काय गरज होती वेगळं खातं उघडण्याची? तुमची स्लिप वरती सही करून देत होतात आणि तुमच्या परवानगीनेच मी बँकेत जाऊन पैसे काढायचो. मग तुम्हाला वेगळं खातं उघडण्याची गरज का भासली? ज्या खात्यात नेहमी पैसे जमा होतात ते खातं तुम्ही बंद का केलं? रविकांतराव म्हणाले, बाळा, गरज पडली म्हणूनच मी नवीन खातं उघडलं. यापुढे मी तुम्हाला पेन्शनचे पैसे देणार नाही. आणि घरखर्चाचं म्हणशील तर मी तुला घरखर्चासाठी दरमहा 10,000 रुपये देत राहील. त्यातून किराणा सामान आणि वीज बिल मी देईल. पण इतर जे काही खर्च असतील ते तुझे तुलाच करावे लागतील. हे घर तुझंही आहेच आणि तू आणि तुझी बायको याच घरात राहताही विसरू नका. आमच्याकडे पेन्शन असूनही आम्ही नवरा बायको गेल्या एक वर्षापासून 5-6 रुपयांसाठी देखील तुमच्यावर अवलंबून आहोत. माझ्या कष्टाचे आणि हक्काचे पैसे मागण्यासाठी आम्हाला तुमच्यापुढे हात पसरावे लागतात. तरी देखील तुमच्यापैकी एकाला देखील आमची थोडीफार दया आली नाही. खरं तर तुम्ही खूप खर्च करता, बाहेर जाता, पार्ट्या करता, मग तुम्हाला पैसे वाचून गरज वाटत नाही. आणि जर आम्ही आमच्याच हक्काचे पैशातून थोडाफार खर्च केला तर तुमच्या पोटात का दुखतं? मीनाक्षी म्हणाली, वा बाबा, असं कुठे असतं का? मग मी तर म्हणते की जर एकाच घरात राहून प्रत्येकाला वेगवेगळा खर्च करावा लागत असेल तर तुम्ही एक काम करा, तुम्ही दोघेही घर सोडून कुठेतरी निघून जा आणि वेगळीच चूल मांडा. इथं आमच्यासोबत राहण्याची गरज नाही. आम्ही आमचं सर्व खर्च भागवू. तुम्हाला काय वाटतं? जर तुम्ही आम्हाला पैसे दिले नाहीत तर काय आम्ही उपाशी मरणार आहोत का यावेळेस? कावेरीताईला सुनेचं बोलणं ऐकून त्या शांत बसल्या नाहीत. त्या म्हणाल्या, आम्हाला घराबाहेर निघून वेगळी चूल मांडण्याची काही गरज नाही. कदाचित तू विसरत आहेस की ज्या घरात तू राहतेस ते घर सुद्धा आमचं आहे. हे घर माझ्या नवऱ्याच्या कष्टाच्या पैशाने बांधलं आहे. आणि जर तुम्ही वेगळी चूल मांडायची खूप अवघड असेल तर आधी या घराबाहेर जा. कुठेतरी खोली भाड्याने घे आणि आमचं काही म्हणणं नाही. तसंही तू आम्हाला नेहमीच धमकी देतेस की आता माझ्या नवऱ्याला नोकरी लागली आहे, आम्ही कोणत्याही शहरात जाऊन आरामात राहू शकतो. तुमच्या म्हातारीमुळे आम्ही इथे राहत आहोत. मग आता मीच तुम्हाला सांगते आहे, तू आमची काळजी करू नको. दोघीही माझ्या घराबाहेर निघा. तुमच्या मनाला वाटेल तिकडे जाऊन राहा. आम्ही तुम्हाला डिस्टर्ब करायला येणार नाही आणि तुम्ही आम्हाला त्रास द्यायला येऊ नका. चला पटकन तुमचे सामान भरायला घ्या आणि एक आम्ही आमचं घर सोडून कुठेही जाणार नाही. कावेरीताईंनी बोलायला सुरुवात केली. यावेळी मात्र त्या अजिबात गप्प बसल्या नाहीत. त्यांचं बोलणं ऐकून मीनाक्षीच्या पायाखालची जमीन सरकली. सासू सासरे असंही एक दिवस दाखवू शकतील हा विचार मीनाक्षीने कधीच केला नव्हता. मग काय, विजय आणि मीनाक्षीची बोलती बंद झाली. कारण आता तर एक हातातून सासू सासऱ्यांची पेन्शनही गेली आणि दुसरं म्हणजे आता सासू सासऱ्यांनी त्या दोघांना घराबाहेरचा रस्ता दाखवला होता. दोघे नवरा बायको एकमेकांचे तोंड पाहत राहिले. कारण दोघांनाही गोष्ट व्यवस्थित ठाऊक होती. जर हे घर सोडून गेले तर त्यांना वेगळं घर घेऊन राहावं लागेल, ज्याचे त्यांना दरमहा 10,000 रुपये तरी भाडं द्यावे लागेल. लाईट बिल वेगळं लागेल. खाण्यापिण्याचा खर्च तर स्वतःलाच करावा लागेल. याआधी सासऱ्याच्या पेन्शनवर ऐश करता येत होती. स्वतःचे पैसे जसेच्या तसे साठवून ठेवता येत होते. पण आता जर वेगळे राहिलो गेलो तर सगळाच खर्च स्वखर्चाच्या पैशातून करावा लागेल. या विचाराने विजय आणि मीनाक्षीच्या चेहऱ्यावर 12 वाजले होते. त्या दोघांच्या मनामध्ये काय विचार सुरू होता त्यांना कावेरीताई आणि रविकांतरावांना चांगलाच अंदाज आला होता. रविकांतराव आपल्या पत्नीला म्हणाले, कावेरी, मी बँकेतून पेन्शनचे पैसे आणायला चाललोय. तोपर्यंत तू तयार राहा. आजच आपण दोघं मीराताईच्या मुलीच्या लग्नासाठी खरेदी करायला जाऊया. आज त्यांना विजय किंवा मीनाक्षी थांबवू शकत नव्हते. काही वेळाने रविकांतराव आणि कावेरीताई लग्नाची सगळी खरेदी करून घरी आले. तेव्हा रविकांतराव विजयला म्हणाले, विजय, तुझ्या आत्याच्या मुलीचे लग्न आहे. त्यामुळे आम्ही दोघेही लग्नाला चाललो आहोत. तोपर्यंत तुम्ही पुढे काय करणार आहात ते विचार करून सांगा. काही वेळाने जशा कावेरीताई त्यांच्या खोलीतून महागडी बनारसी साडी नेसून बाहेर आल्या तेव्हा मीनाक्षी त्यांना पाहून बडबड करू लागली. ती म्हणाली, म्हातारपणात बनारसी साडी नेसून फिरायला चालला आहात. तेव्हा कावेरीताई म्हणाल्या, ही साडी मला तुझ्या बापानं किंवा नवऱ्याने घेऊन दिली नाही. त्यामुळे चुकूनसुद्धा मला असं काही बोलायची चूक करू नकोस. माझी सासू बनण्याचा प्रयत्न करू नकोस. हो, हे जे फरमान तुला तुझ्या सासऱ्यांनी ऐकवलं त्याबद्दल जरा विचार कर. रविकांतराव आणि कावेरीताई दोघेही तयार होऊन लग्नाला निघून गेले. पण आता विजय वडिलांच्या निर्णयाने पार गोंधळला होता. दुसऱ्या दिवशी आई-वडील घरी आले तेव्हा विजय रविकांतरावांना म्हणाला, बाबा, आमच्याकडून खूप मोठी चूक झाली. यापुढे मीही घरातील खर्चाला हातभार लावतो. अजून माझ्या दोन्ही मुलींचे शिक्षण बाकी आहे. आम्ही जर हे घर सोडून गेलो तर माझी अवस्था खूप वाईट होईल. त्यामुळे प्लीज आम्हाला घराबाहेर काढू नका. मीनाक्षी देखील म्हणाली, आई बाबा, मलाही माफ करा. यापुढे मी तुम्हाला दोघांना कसलाच त्रास होऊ देणार नाही. तेव्हा रविकांतराव आणि कावेरीताई एकमेकांकडे पाहत राहिले. रविकांतराव म्हणाले, ठीक आहे, केवळ मी तुम्हाला माझ्या नातवंडांमुळे इथे राहण्याची परवानगी देत आहे. आता कावेरीताई आणि रविकांतराव स्वतःच्या घरात अगदी स्वाभिमानाने राहत होते. जर आपण आपल्या वृद्ध आई-वडिलांना खूप काही बंधने लादली, प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टीचा खर्चासाठी त्यांना बोट दाखवली, त्यांच्या असहाय्यतेचा फायदा घेतला तर आई-वडिलांनी असे कठोर निर्णय घ्यायलाच हवे असे तरच त्यांना म्हातारपणाने स्वाभिमानाने जगता येईल. तर मग तुम्हाला ही कथा कशी वाटली नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.